नमस्कार. इकडे आता रमाच्या माहेरी सर्वजण प्लॅन करत असतात. आता पंकज काका म्हणतात, मी तर त्या इरावतीच्या झिंजाच उपटणार आहे, तिला चांगला धडा शिकवायचा आहे मला. तेव्हा आता सर्वजण प्लॅन करतात. कावेरी म्हणते, आता काही झालं तरी मी माझ्या रमाला तिचा अधिकार मिळवून देणार म्हणजे देणार. आता काका म्हणतात, या सगळ्याचा म्होरक्या मी असणार. साई म्हणतो, मलासुद्धा रमाला तिचा अधिकार मिळवून द्यायचा आहे, कारण माझ्यामुळे तिच्यावर खूप वाईट वेळ आली आहे. मंगला मावशी म्हणते, हो आम्हीसुद्धा तिच्यावर विश्वास नाही ठेवला. आता आपण त्या माहीला चांगलंच फरफटत घराबाहेर काढू आणि आपल्या रमाला परत त्या मानाने घरात पाठवू. आता रमा खूपच खुश असते. तर इकडे इरावती आणि माही बोलत असतात. माही इरावतीला म्हणते, बा झालं आता, खूप झालं आता, मला खूप कंटाळा आला आहे या प्रेग्नन्सीचं नाटक करून करून. मी जाऊन आता आकाशला खरं सांगते की मी प्रेग्नंट नाही आहे आणि मी तुझी रमा नाही तर माही आहे. ते ऐकून इरावतीला धक्का बसतो. इरावती म्हणते, मूर्ख आहेस का तू, सगळ्या प्लॅनवर पाणी फिरवशील का? तू अशी वागतेस का? तुला आता झाले अचानक? तेव्हा माही म्हणते, बास बास, मला खूप कंटाळा आला आहे आता, आता मी नाही हे प्रेग्नन्सीचं नाटक करू शकत, बोर झाली मी. आता त्या दोघींचं बोलणं अक्षय ऐकतो आणि त्याला धक्का बसतो. तो आत येतो आणि म्हणतो, टाळ्या वाजवतो, वा वा, तुला प्रेग्नन्सीचं नाटक करायला कंटाळा आला आहे, तू बोर झाली आहेस, म्हणजे तू माझी रमा नाही आहेस. जर माझी रमा असतीस तर तू असं कधीच म्हणाली नसतीस, कारण माझ्या नवरा मला लहान मुलांची खूप आवड आहे. म्हणजे तू खोटी रमा आहेस, तू माही आहेस, तुझं खरं रूप आता माझ्यासमोर आलं आहे. आणि आत्ता तू हिला साथ देत होतीस, अगं का अशी वागलीस, कशासाठी? तुला एका शब्दाने मला सांगावंसं नाही वाटलं की ही तुझी रमा नाही तर माही आहे, तुमचा प्लॅन आहे, म्हणूनच तू म्हणालीस की अगं आपल्या प्लॅनचा पूर्ण वाट लागेल. काय प्लॅन आहे तुमचा? तेव्हा आता इरावती घाबरते. अक्षय माहीच्या सटासट कानाखाली वाजवतो, बोल अशी का वागलीस आणि माझी रमा कुठे आहे? बोल आत्ताच्या आत्ता सांग माझी रमा कुठे आहे आणि तू प्रेग्नंट नाही आहेस.
आणि तो.
तिच्या पोटाला हात लावतो आणि ती उशी काढून फेकून देतो आणि म्हणतो, ही खोटी उशी लावून तू मला खोटं पोट दाखवत होतीस, तू मला मूर्ख बनवत होतीस. तुला काय वाटलं मी मूर्ख बनेन? शेवटी मला सत्य काय आहे ते समोर आलंच. नशीब मी तुमच्या दोघींचं बोलणं ऐकलं आणि मला सगळं कळलं. आता तिथे घरातले सर्व येतात. सीमा म्हणते, काय झालं अक्षय? अक्षय म्हणतो, बघ जिला आपण रमा समजत होतो ती रमा नाही आहे, तर ही माही आहे. ते ऐकून सीमाला धक्का बसतो. सीमा म्हणते, काय ही माही आहे? तेव्हा अक्षय म्हणतो, हो, आणि ही प्रेग्नंट नाही आहे, हिने खोटं पोट लावलं होतं, ही बघ ही उशी आत्ताच काढली मी. आता सर्वजण त्या उशीकडे बघत राहतात. मग सीमा म्हणते, मग आपली रमा कुठे आहे? अक्षय, आपली खरी रमा? तेव्हा अक्षय म्हणतो, नाही माहीत मला कुठे आहे. आता सीमाला अक्षयला मोठा धक्काच बसत असतो. सीमा म्हणते, आत्ताच्या आत्ता या माहीला बाहेर काढ अक्षय. तेव्हा अक्षय म्हणतो, ते ते मी करणार आहे, पण पहिले मी हिला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. हिने मला फसवलं आहे आणि माझ्या रमाला माझ्यापासून वेगळं केलं. आता पोलिसांचं नाव ऐकताच माही घाबरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.